2024च्या वातावरणामध्ये संपूर्ण वातावरण हे आता राजकीय प्रक्रियेतून तापून निघालेलं आहे. आपल्या समेत फायनल पॉईंटच्या समेत जोडले गेलेले आहे आदरणीय केदा नाना आहेर, जे अपक्ष म्हणून लढताय. केदा नाना, फायनल पॉईंटच्या वतीने आपलं सर्वप्रथम स्वागत असेल.
नमस्कार.
संपूर्ण चांदवड तालुका, देवळा तालुका आम्ही जेव्हा ढवळून काढला तेव्हा जनमतेचा कौल आणि काही गोष्टी आमच्या समोर लक्षात आल्या. जे प्रश्न असतील, जे अपेक्षा असतील ते आम्ही तुमच्या समोर सादर करतो. जर जनमतातून तुम्ही 2024चे जर आमदार झाला देवळा मतदारसंघातून, चांदवड मतदारसंघातून, तर आपलं व्हिजन काय असेल?
माझं व्हिजन असं असेल की चांदवड देवळा मतदारसंघातला गेल्या अनेक वर्षापासून जो शेतीसाठी सिंचनाचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, प्राधान्यानं तो प्रश्न मी मार्गी लावेल. या तरुणांना बेरोजगारचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये चांदवड देवळा तालुक्यामध्ये MIDC यायला पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणी शेतीपासून प्रक्रिया उद्योग तयार व्हायला पाहिजेत. तरुणांना एक दिशा द्यायचं काम करायला पाहिजे. अशा पद्धतीचं या ठिकाणी माझं विजन असणार आहे.
बरोबर. दुसरा प्रश्न तुम्हाला असा असेल की चांदवडची भूमी असेल, देवळाची भूमी असेल, एक आरोग्याचा फार मोठा प्रश्न आम्हाला सातत्याने जाणवला. कुठल्याही मोठ्या प्रकारचे अपघात झाले असेल तर देवळा आणि चांदवड या भूमीतून लोकांना थेट नाशिकचा दरबार गाठावा लागतो. तर काय वाटतं आपल्याला, जर आपण आरोग्याच्या भूमीत काय असेल?
चांदवडचं रुग्णालय याची अवस्था एक बिकट आहे. त्याच्यामध्ये त्याच्यातील उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी जास्तीत जास्त खाटाचं निर्माण करून अद्ययावत असं त्या ठिकाणी करण्यात येईल, असं या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
एक रस्त्याचा प्रश्न आम्हाला जनतेच्या याच्यातून कळला. एक बेरोजगारीचा प्रश्न MIDC येऊन ठेपलेला आहे तुमच्याकडे. पण जनमतातून जर तुम्ही आमदार झाला तर MIDC साठी काय विशेष काय प्रकल्प असणार तुमचे, काय करणार बुवा?
निश्चितच त्या MIDCचं एकदा एकदा स्थापन झाली तर अनेक उद्योजक त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करत असतात, मोठे मोठे प्रोजेक्ट येतात. त्या दृष्टीने त्याच्याकडनं आपण या ठिकाणी आणायचा प्रयत्न करू चांदवडमध्ये.
एक अपक्ष उमेदवार म्हणून आपल्याला एक चॅलेंजिंग वर्क आलेलं आहे. अनेक लोकांनी ठरवलं की सगळ्याचं जनमत संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे बघत होतं की नानांची भूमिका असेल. मग आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचा प्रश्न असेल आपल्या महिला भगिनीकडून, महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण याचा थोडंसं विस्तृत सांगा, काय कराल आपण?
मी आजपर्यंत जे पण काम केलेले आणि गेल्या अनेक वर्षापासून मी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आहे. महिलांसाठी सबलीकरण हा माझा मूळ अजेंडा होता, आहे आणि तो राहणार. महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून गृहउद्योग आहेत, त्यांना मी अनेक वेळा 2-3 प्रोजेक्ट पण केले आहेत. मागच्या गेल्या वर्षी मी महिलांसाठी 51 त्या ठिकाणी शिलाई मशीन दिली आहेत माझ्या वाढदिवसानिमित्त. आणि या ठिकाणी अनेक गोष्टी अशा आहेत की लिज्जत पापडसारखे ते पापड उद्योग असतील, गोधडी जी असते आपण ती शिव ती प्रदेशामध्ये जाते. मी दैवटच्या काही महिलांची चर्चा केली त्याच्या माध्यमातून. त्यानंतर शेंगदाण्यापासून तेल निर्मिती करणे, अशा अनेक गोष्टी आहेत की महिलांसाठी आपल्याला त्या एक दिशा द्यायचं काम आपण करू शकतो.
एक क्रीडा युवकाकडून एक प्रश्न होता, ज्यावेळेस आम्ही काही ज्यावेळेस आमचा जनसंवाद घेत होतो, काही क्रीडा असतील, काही युवक असतील, युवकांचा एक प्रश्न होता की ही भूमी आमची चांदवडची, देवळ्याची, ही जी भूमी आहे इथं कर्तबगार सर्व प्रकारचे खेळाडू आहे, तर भविष्यात आपण क्रीडा संकुल ही भूमिकेत आपली काय असेल बुवा?
मी स्वतः खेळाडू आहे. मी विद्यापीठ झालेलो कुस्ती खेळाडू आहे.
बरोबर.
कबड्डीचा विद्यापीठ प्रतिनिधी होतो कॉलेज असताना. त्याच्यामध्ये खेळाडू प्रतीची भावना ही मला प्रथम प्राधान्य आहे.
बरोबर.
निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना चालना देण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी क्रीडा संकुल उभारण्यात येईल.
बर. आणि आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, की वेगवेगळ्या प्रकारच्या चांदवड मतदारसंघात चर्चा झाल्या, नानांना तिकीट नाकारलं गेलं, मग तुमच्याकडे आता ही जेव्हा तुम्ही अपक्ष म्हणून उभे राहता, हे समाजाप्रती खरोखर तुम्हाला वेगवेगळ्या, तुम्ही आतापर्यंत राजकीय सामाजिक पद भोगलेले आहे, मग आता तुम्हाला खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करायची की राजकारण म्हणून तुम्ही याच्यात उतरले खऱ्या अर्थाने?
मी आजपर्यंत जे राजकारण केलेलं नाहीये, 80% समाजकारण केले, 20% राजकारण केले. मी अपक्ष असताना तुम्ही म्हणतात मी अपक्ष, मी सर्वपक्षीय उमेदवार आहे, मी अपक्ष नाही.
बरोबर. नाही,
मला काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना, उबाठा, शरद पवार गट, अजितदादा गट, मला बहुजन समाज पार्टी, RPI या सर्वांची उमेदवारी. मी 18 पगड जातीचा उमेदवार आहे, मी 12 बलुतेदारांचा उमेदवार आहे, मी शेतकऱ्यांचा उमेदवार आहे, मी युवकांचा उमेदवार आहे, मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे.
बरोबर बरोबर. अगदी आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्हाला असेल की सर्व धर्म जाती भावाचे सगळे लोक एकत्र असतात, गुन्ह्या गोविंदाने वागतात तुमच्या देवळा चांदवडच्या भूमीमध्ये, मग एक आरक्षणाचा मुद्दा आहे, या संदर्भात आपली काय भूमिका असेल जर आपण आमदार झाला तर?
त्या त्या वेळेस त्या त्या परिस्थितीमध्ये जी जी परिस्थिती निर्माण होईल त्या त्या वेळेस एकदम चांगल्या पद्धतीचा मार्ग काढण्यात येईल.
बर, एक प्रतिस्पर्धी म्हणून आपल्या दोन्ही उमेदवाराला आपलं काय आव्हान असेल, कसं समजतं आपण?
मला आजचं वातावरण बघितल्यानंतर तुम्ही जनतेला विचार, प्रतिस्पर्धी आहे का? मी काय म्हणजे
नाही, आपण एक उमेदवार म्हणून मी तुम्हाला विचारतो, काय वाटतं तुम्हाला?
माझ्या दृष्टीने विजय माझ्या जवळ आहे, मायबाप जनता जनार्दन माझ्या बरोबर आहे, मला स्पर्धेप्रती अजिबात नाही.
बर, ठीक आहे. या आपल्या समेत आदरणीय केदारनाथ जोडले होते, त्यांच्या हाती एक आव्हान.
मी चांदवड देवळा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेला विनंती करतो, रिक्षा या निशाणीवरती बटन दाबून मला आशीर्वाद रूपी मतदान करा आणि 23 तारखेला जो निकाल लागेल त्या निकालाचे शिल्पकार आपण बना, एवढे या निमित्तानं मी आवाहन करतो.
ठीक आहे, आपल्याला केदारनाथ तुम्ही आम्हाला जो टाइम दिला त्याबद्दल फायनल पॉईंट आपले विशेष आभार आणि राजकीय प्रवासाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.